नमस्कार, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नोटिफिकेशन आयकॉनवर क्लिक करा. वयोश्री योजना नेमकी काय आहे, या योजनेसाठीची पात्रता आणि महाराष्ट्र शासनाकडनं जे 3000 रुपये मिळणार आहे तर त्या संदर्भात आपण माहिती पाहूयात. वयोश्री योजना ही मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे. या योजनेअंतर्गत एक रकमी 3000 रुपये नागरिकाच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. त्याद्वारे अर्जदार व्यक्ती स्वतःला उपयुक्त वस्तू खरेदी करू शकतात. वयोश्री योजनेचा लाभ कोण घेऊ शकतात? तर योजनेचा लाभ घेणारा व्यक्ती हा 31 डिसेंबर 2023 रोजी 65 वर्ष पूर्ण केलेला असावा. अर्जदार व्यक्तीकडे स्वतःचे आधार कार्ड असावे, जे बँक खात्याशी जोडलेले असावे. अर्जदार व्यक्तीच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2 लाख किंवा त्यापेक्षा कमी असावे. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.